सौंदती यात्रेला जाणाऱ्या भाविकांसाठी दिलासादायक बातमी. कर्नाटकातील श्री रेणुका देवी यात्रेसाठी एस टी महामंडळाने भाडे आणि खोळंबा आकारात विशेष सवलत जाहीर केली असून या निर्णयासाठी सातत्याने पाठपुरावा करणाऱ्या आमदार राजेश क्षीरसागर यांचा कोल्हापूर जिल्हा रेणुका भक्त संघटना व करवीर निवासिनी रेणुका भक्त संघटनेतर्फे जाहीर सत्कार करण्यात आला. कर्नाटकातील सौंदती डोंगरावर होणारी श्री रेणुका देवी यात्रा महाराष्ट्रातील भाविकांसाठी अत्यंत श्रद्धास्थानाची मानली जाते. यंदा यात्रेच्या काळात भाविकांची मोठी गर्दी अपेक्षित असताना त्यांचा आर्थिक ताण कमी करण्यासाठी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने यात्रेच्या काळात एस टी भाडे आणि खोळंबा आकारात विशेष सवलत जाहीर केली आहे. या सवलतीची अंमलबजावणी करण्यासाठी आणि भाविकांना दिलासा मिळावा म्हणून राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी सातत्यानं पाठपुरावा केला. त्यांच्या या प्रयत्नाचे फलित म्हणून भाविकांना कमी दरात प्रवासाची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. यासाठी आमदार क्षीरसागरांचा कोल्हापूर जिल्हा रेणुका भक्त संघटना आणि करवीर निवासिनी रेणुका भक्त संघटना यांच्या वतीनं जाहीर सत्कार करण्यात आला. सत्कार स्वीकारताना आमदार क्षीरसागर म्हणाले की रेणुका माता यात्रेला जाणाऱ्या प्रत्येक भाविकाचा प्रवास सुखकर, सुरक्षित आणि परवडणारा व्हावा हा आमचा प्रयत्न आहे. एस टी सवलतीमुळे हजारो भाविकांना मोठा दिलासा मिळेल.
मी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब यांना विनंती केली आणि सन्माननीय नामदार प्रताप सरनाईकनी देखील त्यात मदत केली. आणि आज आपल्याला सांगायला अत्यंत आनंद होतोय की दोन हजार चौदापासून आता म्हणजे चौ बारावं वर्ष, या बारा वर्षामध्ये जवळपास एका गाडीचे पन्नास हजार रुपये वाचतात आणि अशा अडीचशे गाड्या या ठिकाणून जातात. म्हणजे हे इतके पैसे एवढे वाढत आले आणि या वर्षी देखील या याला आम्हाला यश आलं. आई यल्लमादेवीच्या आशीर्वादाने शक्य आहे. धन्यवाद.
या कार्यक्रमास जिल्हा रेणुका भक्त संघटनेचे अध्यक्ष अच्युतराव साळोखे, उपाध्यक्ष सरदार जाधव, कार्याध्यक्ष सुभाष जाधव, सरचिटणीस तानाजी चव्हाण तसेच करवीर निवासिनी रेणुका भक्त संघटनेचे अध्यक्ष प्रदीप साळोखे, उपाध्यक्ष किरण मोरे आदींसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.